Yashovani Diwali Anka 2024. माझं नाव शलाका आपटे. सादर करते माझा लेख माझा पहिला परदेश प्रवास. तर मंडळी, ही गोष्ट आहे 2000 सालची. चाणाक्ष IT मंडळींनी लगेच ओळखलं असेल की हे तर Y2Kचं वर्ष. तर त्या वर्षात अनेकांना नोकरीनिमित्त परदेशात जाण्याची संधी मिळाली. त्याप्रमाणे माझ्या नवऱ्याला मनोजला पण ही संधी चालून आली. जूनच्या पहिल्या आठवड्यात समजलं की तिसऱ्या आठवड्यात अमेरिकेत शिकागोजवळ असलेल्या ब्लुमिंग्टन नावाच्या गावी त्याला प्रोजेक्टवर जायचं होतं. सुरुवातीला 2 वर्षांची असाइनमेंट होती. एवढी मोठी संधी, आम्ही तर सगळेच खुश झालो. त्याचा पासपोर्ट होताच, माझा आणि मुलाचा अप्लाय केला होता पण आला नव्हता. त्यामुळे आता घायकुतीला येऊन त्याची वाट पाहणं सुरू झालं. सुरुवातीला तो एकटाच पुढे जाणार आणि मागून 2 महिन्यांनी मी आमच्या 3 वर्षाच्या मुलाला घेऊन जाणार असं ठरलं. पण जाण्यापूर्वीच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज म्हणजे मेडिकल करणं, व्हिसा या सगळ्या गोष्टी तिघांच्या एकत्र करून घ्यायच्या होत्या. आधी घाईनी मेडिकलसाठी अपॉइंटमेंट घेतली. युरिन स्टूल सॅम्पल घेऊन सकाळी फास्टिंग करून बोलवलं होतं आणि सुरू झाली माझी परदेश प्रवासाची परीक्षा. खूप वाट बघून सुद्धा चिरंजीवांना तिकडे जाण्यासाठीचा कॉल आलाच नाही. मग काय करणार? हसू नका बरं का अजिबात. सगळी मेडिकल होऊन रिपोर्ट्स आले तर काय आश्चर्य, आईच्या आणि मुलाच्या स्टूलचे रिपोर्ट तंतोतंत जुळले. हुश्य, कॉपी करून प्रवासाची पहिली परीक्षा पार केली. एकीकडे मनोजची खरेदी, बॅग भरणं या गोष्टी सुरू झाल्या. पुढच्या आठवड्यात व्हिसासाठी मुंबईला जायचं होतं. मनात देवाचा धावा चालू होता, पण व्हिसासाठी जायच्या आदल्या दिवशी फक्त लेकाचा पासपोर्ट आला, माझा आलाच नाही. पण मग असं ठरवलं की वरदचा व्हिसा मनोजबरोबर करून घ्यायचा आणि माझा परत पासपोर्ट आला की करायचा. मग अख्ख्या दिवसाची मुंबई फेरी झाली भर पावसात आणि दोघांचं स्टॅम्पिंग करून आम्ही आलो परत. म्हणता म्हणता याचा जायचा दिवस जवळ आला. माझा पासपोर्ट अद्याप हाती आलाच नव्हता. भरल्या डोळ्यांनी आणि चिंतित मनाने मनोजची तयारी करून देत होते. 21 जूनला पहाटेची फ्लाईट होती आणि 18 तारखेला माझा पासपोर्ट हातात पडला. ताबडतोब दुसऱ्याच दिवशी मुंबईला प्रयाण केलं. 20ला पहाटेच अमेरिकन वकिलातीच्या बाहेर नंबर लावून बसलो आणि अखेरीस माझं स्टॅम्पिंग सुद्धा झालं. अशा रीतीने अमेरिकेला जाण्याचा मार्ग मोकळा झाला. त्याच मध्यरात्री मनोज रवाना झाला.
तो तिथे जाऊन थोडा सेटल झाला. त्यानंतर मी ऑगस्ट एंडला तिकडे जाणार असं ठरलं. मी आणि माझा लेक आणि आमच्याबरोबर मनोजच्या मित्राची बायको अनु आणि तिची 6 महिन्यांची मुलगी सई असे आम्ही चौघं एकत्र जाणार होतो. माझी खरेदी हळूहळू सुरू झाली. सगळेजण वरदला सारखे म्हणत होते, आता काय तू विमानात बसून जाणार, मज्जा आहे बुवा तुझी. त्या काळी विमानाने इतका काही सर्रास प्रवास होत नसे. वरदनी तर विमान चित्रातच बघितलं होतं, ते त्याच्या चांगलंच डोक्यात होतं. या सगळ्या गडबडीच्या दरम्यान ऑगस्टच्या मध्यात सासऱ्यांच्या अचानक प्रचंड पोटात दुखायला लागलं आणि त्यांना पुन्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. त्यांना अल्सर आणि अपेंडिक्सचा जोरदार अटॅक आला होता आणि त्यांचं दोन्हीचं ऑपरेशन तातडीने करावं लागलं. अहो, आई बाबांनी मला सक्त ताकीद दिली होती की मनोजला याबाबत काहीही सांगू नकोस. त्यामुळे आठवड्यात एकदा फोन यायचा, त्यात बोलताना माझी अत्यंत तारेवरची कसरत व्हायची की ते दोघं फोनवर का बोलू शकत नाहीत. शेवटी मी ताण असह्य होऊन त्याला हे सांगून टाकलं, कारण ऑपरेशन तर व्यवस्थित झालं होतं. बाबा हॉस्पिटलमधून घरी आले. माझा प्रवासाचा दिवस जवळ येत होता. 29 ऑगस्टला आमची फ्लाईट पहाटे 2:30 वाजताची होती. सामानाचं 50 वेळा वजन करून बॅग्स भरणं चालू होतं. मग कुणाच्या काही कथा की कसे मसाले फेकून द्यायला लावले अमेरिकेत एअरपोर्टवर, किंवा हँडबॅगच्या बाहेरच्या चेनच्या कप्प्यात कुणीतरी काहीतरी टाकलं, त्यामुळे कोण कसं अडचणीत आलं, त्यामुळे बॅगेला सगळीकडे कुलपं लाव बरं. झालं. मी छोट्या आकाराची जवळजवळ 8-10 कुलपं सगळ्या बॅग्सच्या विविध कप्प्यांना लावली. <laughs> आता आठवलं तरी हसू येतंय मला. निघायला 2 दिवसच बाकी होते आणि अनुची सई आजारी पडली. त्यामुळे ती परस्पर मला मुंबईला एअरपोर्टवर भेटणार असं ठरलं. माझे आई बाबा, भाऊ आणि वहिनी आम्हाला सोडायला मुंबईला येणार होते. 28ला सकाळी लवकरच निघालो. घरून निघताना खरंच खूप वाईट वाटत होतं. आता आई बाबा 2 वर्ष एकटेच. सोसायटीमधल्या मैत्रिणी अच्छा करायला आल्या होत्या, त्या सगळ्यांना सोडून निघाले. खरंच एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू म्हणजे काय असतं ते तेव्हा कळलं मला. प्रियजनांचा विरह होता आणि नवीन जग बघायची एक्साइटमेंट सुद्धा होती. 10 वाजता निघालो. त्यावेळी आपल्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं काम चालू होतं, त्यामुळे रस्ता खूप खराब, एकच बाजू एका वेळी चालू, प्रचंड पाऊस आणि प्रचंड ट्रॅफिक यातून अक्षरशः मजल दरमजल करत संध्याकाळी 6 वाजता अंधेरीला मावशीच्या घरी पोचलो. तिथे फ्रेश होऊन जेवून 10:30 वाजता रात्री एअरपोर्टवर जायला निघालो.
थोडं अंतर गेलो आणि ऐन ट्रॅफिकच्या मध्यात आमची गाडी पंक्चर झाली. त्या महान ड्रायव्हरकडे स्टेपनी होती, पण त्यात हवा कमी होती. म्हणजे टायर बदलून हवा भरून मगच पुढे जाता येणार होतं. मी जवळपास धाय मोकलून रडायच्या बेतात होते. जवळपास टॅक्सीसुद्धा नव्हती. घड्याळाचा काटा पुढे पळत होता. मग माझ्या बाबांनी एका रिक्षेवाल्याला बळेच थांबवून विनंती केली. त्याच्या रिक्षात मी, वरद, माझे बाबा आणि 3 मोठ्या बॅग्स आणि 2 हँडबॅग्स हे सगळं अक्षरशः कोंबलं. अजूनही माझा या घटनेवर विश्वास बसत नाहीये की आम्ही त्यात मावलो कसे. एवढं सगळं रामायण होईपर्यंत रात्रीचे 12 वाजत आले होते. घाईघाईनी एअरपोर्टवर पोचलो तर अनु माझी वाटच बघत होती. मग आम्ही दोघींनी आत जाऊन सगळं सामान चेक इन केलं. सगळ्या बॅग्स व्यवस्थित वजनात बसल्या, त्यामुळे जीव भांड्यात पडला. मग परत सगळ्यांना बाय करायला बाहेर आलो. तोपर्यंत माझा दादा, आई, वहिनी येऊन पोहोचले होते. सगळ्यांना एक मिठी मारून डोळ्यातलं पाणी लपवत अखेरीस मी, वरद, अनु, सई आत गेलो. वरद आणि सई खूप दमले होते, त्यामुळे झोपून गेले. 3 वर्षाच्या वरदला कडेवर घेऊनच मला फ्लाईट बोर्ड करावं लागलं. आत जाऊन बसल्यावर मी आणि अनुनी सुटकेचा निश्वास सोडला. झोपलेल्या वरदला तसाच सीट बेल्ट लावून बसवलं आणि अखेरीस आमच्या त्या एअर इंडियाच्या विमानाने आकाशात झेप घेतली. नव्या स्वप्नांच्या दिशेने प्रवास सुरू झाला. थोड्या वेळातच सॉफ्ट ड्रिंक्स वगैरे सर्व करायला सुरुवात झाली आणि आमचे चिरंजीव झोपेतून जागे झाले. त्यांनी लगेचच मला विमानातून बाबांकडे घेऊन चल असा लकडा लावला. एकतर विमानात बसण्याचा माझाही पहिलाच प्रसंग, त्यात आपलं पोर असं मोठमोठ्यांदा रडून काहीतरी म्हणतंय, त्यामुळे मला अगदी लाजल्यासारखं व्हायला लागलं. त्याला मी परोपरीने समजावून सांगितलं की अरे आपण विमानातच बसलो आहोत, पण त्याला काही ते पटत नव्हतं. सारखं आपलं हे कुठे आपल्या पुस्तकातल्यासारखं दिसतंय, हे नाहीच आहे विमान, तुम्हाला बाहेर नेऊन दाखव हे पुस्तकातलं विमान आहे का. मला हसावं का रडावं हेच कळेना. पण बहुधा मी रडकुंडीला आलेली त्या एअर होस्टेसला समजलं. वरदचं रडणं बंद करण्यासाठी तिने त्याला फ्रुटी आणून दिलं. झालं, माझी अवस्था आगीतून उठून फुफाट्यात अशी झाली. कारण आमच्या महाराजांना स्ट्रॉनी ओढून काही पिता येतच नसे. त्यांनी तो फ्रुटीचा पॅक इतक्या जोरात दाबला की मला क्षणार्धात त्या फ्रुटीची आंघोळ झाली. खास विमान प्रवासासाठी शिवलेला ड्रेस सेकंदात चिकट झाला.
आता मात्र माझी सहनशक्ती संपली आणि खास आईपणाचा रुद्रावतार धारण करून त्याला दामटून झोपवून टाकला. मागच्या अनेक दिवसांच्या धावपळींनी आणि त्या दिवशीच्या प्रवासाने मी खूप दमले होते, त्यामुळे मग मी पण ताणून दिली. पुढचा लंडनपर्यंतचा प्रवास तसा बरा पार पडला. लंडन एअरपोर्टला परत 2-3 तासांचा हॉल्ट होता. थोडे पाय मोकळे केले. तिथे पण वरदची पळापळी चालू होती, पण मी कानाडोळा केला. पुन्हा शिकागोचा प्रवास सुरू झाला. काही तासच उरले होते पोचायला. अनुची सई सर्दी तापाने बेजार झाली होती. अधूनमधून तिला घेत होते मांडीवर, पण तिला आईच हवी होती. अखेरीस खूप मोठ्या प्रवासानंतर शिकागोला आम्ही लँड झालो. आम्हा दोघींना तर खूप मोठी परीक्षा संपल्याचा फील आला होता. इमिग्रेशन वगैरेच्या भानगडी उरकून भराभरा अरायवल गेटच्या दिशेने निघालो आणि तो क्षण आला. वरद माझा हात सोडून बाबांच्या दिशेने पळत सुटला. त्याने बाबांना इतकी जोरदार हाक मारली की 3-4 मराठी बाबांनी वळून बघितलं. मनोज आणि अनुचा नवरा राहुल आम्हाला न्यायला आले होते. आम्ही दोघींनी मुलांना ताबडतोब त्यांच्याकडे देऊन सुटकेचे निश्वास सोडले. मागच्या अनेक तासांचा प्रवासाचा शीण नवऱ्याला समोर बघताच पळाला. अशी ही माझी पहिल्या परदेश प्रवासाची कथा.